सांगली जिल्ह्यातला काँग्रेसमधील संघर्ष कमी होण्याचं नावच घेत नाहीये. इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर विशेष लक्ष राहील. या मतदारसंघात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, असं विधान विशाल पाटील यांनी केलंय. इस्लामपुरात जयंत पाटलांचं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघाकडे लक्ष देणार असं अप्रत्यक्ष इशाराच विशाल पाटलांनी दिलाय. डिग्रसमध्ये झालेल्या सत्कार समारंभामध्ये विशाल पाटील यांनी हे वक्तव्य केलंय.
हक्काने तुम्ही आमच्याकडे, आमचं खास लक्ष हे तुमच्या सगळ्यांवर आहे. या पूर्ण मतदारसंघात सुद्धा एक पुरोगामी विचार राहिला पाहिजे. ह्या भागात वसंतदादांना मानणारा खूप मोठा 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 वर्ग आहे. या सगळ्यांची काळजी घेणं आमची जबाबदारी आहे. मग तो कसबे डिग्रज असेल, नाहीतर अगदी वाळवा तालुक्यातली गावं असतील, या सगळ्या परिसरात वसंतदादांना मानणारा मोठा वर्ग आहे. तो सगळा वर्ग एकत्रित करायचं काम आपण करायचं आहे. तुम्ही शिवसेनेत असल्यामुळे तुम्ही बोलू शकता, बाळासाहेब आघाडीत असल्यामुळे ते बोलू शकत नाहीत. मी अपक्ष असल्यामुळे मी काही करू शकतो. त्यामुळे जरी काँग्रेस पक्षाला आम्ही दिल्लीत पाठिंबा दिला असला तरी शेवटी आपण अपक्ष आहे. या मतदारसंघात खास लक्ष आज आपण खासदार म्हणून निवडून आलो माझं राहणार, हे या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो.